देवेंद्र फडणवीस यांनी अ, शपथ घेतलेली आहे. तर अ, तिकडं एक आनंदाचं वातावरण आहे. मुंबईमध्ये महायुतीचे सरकार स्थापन झाले आणि दुसरीकडे सोलापुरात निदर्शने करण्यात येत आहे. तर काय सांगाल सर?
नक्कीच या राज्यामध्ये ई व्ही एम मशीन मशीनच्या मा माध्यमातून हे सरकार सत्तेवरती आलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे बावीस ते पंचवीस टक्क्याच्या आसपास या राज्यामध्ये या सगळ्यांना मिळून, म्हणजे eknath shinde, अजितदादा सगळ्यांना मिळून मतदान आहे. मग यांच्या विरोधामध्ये जवळजवळ अठ्ठ्याहत्तर टक्के लोक या राज्यामध्ये आहेत. आणि असं असताना हे फक्त ई व्ही एमच्या माध्यमातून त्या ठिकाणी सत्तेवरती येतात. एक राज्यातल्या लोकांचा आक्रोश आहे आणि या सोलापूर कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी तो आक्रोश प्रकट <clears throat> जोरदारपणानं गेल्या दोन तासामध्ये हजारो लोकांनी येऊन भेटी देऊन या ठिकाणी सह्या केलेल्या आहेत. राज्यभरामध्ये अतिशय असंतोषाचं वातावरण आहे. या देशातली लोकशाही राहणार का नाही आणि हा जर वणवा पेटला तर माझ्या माहितीप्रमाणे या देशातलं सगळं काही संपून जाईल, अशी परिस्थिती, उद्रेक होईल अशी परिस्थिती या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि राज्यकर्त्यांनी वेळीच सावध व्हावं. अशा पद्धतीनं जर तुम्ही सत्तेवरती येत असाल आणि लोकांचं लोकमत बाजूला ठेवून लोकांच्या अपेक्षा, लोकांचे वेगवेगळे प्रश्न, लोकांचे वेगवेगळे आरक्षणाच्या समस्या, <clears throat> लोकांचे सोयाबीन असेल, कापूस असेल यांचे प्रश्न, <clears throat> तुम्हाला कशाचंही सोयरसुद्धा पडलं नाही आणि फक्त आणि फक्त तुम्हाला ई व्ही एम मॅनेज करायचं आहे. एकाशी एक केलंय, कुठं दोनाशी एक केलंय, कुठं तीनाशी एक केलंय. माझ्या मतदारसंघामध्ये एकाशी एक केलेलं होतं. मारकडवाडी गावामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये जे आंदोलन झालं ते साधारणपणे अठरा कोटी लोकांनी ते आणि देशभरामध्ये पन्नास टक्के लोकांचे स्टेटस होते. म्हणजे लोकांच्या मध्ये किती उद्रेक आहे, किती आग आहे आणि ज्वालाही भडकते. आणि त्याचाच भाग म्हणून या सोलापूरमध्ये एका बाजूला हा शपथविधी होत असताना राज्यावरती ज्यांना लोकमत नाही, ज्यांच्या पाठीमागं माणसं नाही, ज्यांना जनाधार नाही, अशी लोक त्या राज्यावरती बसत असताना जनताही आक्रोश करते आणि हा आक्रोश तुम्हाला महिन्या दोन महिन्यामध्ये खूप मोठा झालेला या राज्यामध्ये दिसेल.
तो महाराष्ट्र चाणक्य म्हणाला की ते खरंच चाणक्य आहे का?
मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, चाणक्यगिरी करणं हा भाग वेगळा आणि या राज <clears throat> या राज्यामध्ये लोकमताचा माणूस सत्तेवर येणं हा भाग वेगळा आणि चाणक्यगिरीमधून तुम्ही काय लोकमताचा पुढारी होऊ शकत नाही. गोपीनाथ मुंडे होते, अनेक लोक होते, पण या मंडळींना कधी चाणक्य होता आलं नाही. यांचं फक्त मशीनचे हे चाणक्य आहेत, यापेक्षा यांच्याकडे दुसरं काय
तर मारकडवाडी प्रकरणामध्ये अं, तिथल्या ग्रामस्थांवर आणि तुमच्यावर गुन्हे दाखल झाले की साहेब, कसं
नाही. नक्कीच गुन्हे दाखल झाले, <clears throat> आम्हाला फाशी दिली. मी तर निवडून आलेला आमदार आहे आणि निवडून आलेला आमदार मी असताना सुद्धा त्या ठिकाणी त्या तालुक्यातले एक्क्याण्णव गाव आहेत माझ्या मतदारसंघामध्ये आणि एक्क्याण्णवच्या एक्क्याण्णव गावामध्ये आक्रोश आहे आणि तशा पद्धतीनं बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं म्हणून एक्क्याण्णव गावाने आता ठराव केलेला आहे. मारकडवाडी गावानं तर स्वतःहून पेट्या छापून, मतपत्रिका छापून त्या ठिकाणी मतदानाला सुरुवात केली होती. प्रशासनानं दडपशाही केली. बरं, त्या ठिकाणी काय ते सांकेतिक होतं, लोकांचा मार्गदर्शक होतं. तुमच्या मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मीडियाचे, प्रिंट मीडियाचे ऑफिसर होते, ऑब्झर्वर होते आणि सगळा देश बघत होता ते मतदान कसं होत आहे. आणि तुम्हाला काय हरकत होती जर ते मतदान त्या ठिकाणी दूध का दूध किंवा बाप दाखवणार तर श्राद्ध घाल अशा पद्धतीचं त्या ठिकाणचं चित्र होतं. त्याला काय ऑथेंटिकली काही म्हणजे कुणाची सही नव्हती, फक्त आपल्याला पाहायचं होतं त्या गावाने अशा पद्धतीचं मतदान केलंय का
स्वतःच्या समाधानासाठी.
स्वतःच्या समाधानासाठी नाही. हे देशामध्ये, या राज्यामध्ये किंवा माळशिरस तालुक्यामध्ये खरं तर मी निवडून आलो एक लाख एकवीस हजार आठशे बहात्तर मतांनी, परंतु माझ्यामधली चोपन्न हजार मतं ही त्या समोरच्या उमेदवाराला चोपन्न हजार पडली, त्यामुळं माझी चोपन्न हजार मतं ट्रान्सफर झाली आणि त्यामुळं माझं लीड हे तेरा हजारावरती आलं. चोपन्नला चोपन्न ती मतं गेली तर एक लाख एकवीस हजार एवढं मताधिक्य मला होत होतं. बीजेपीला एक मत पोल झाल्याशिवाय दुसरं मत ट्रान्सफर होत नाही. काही ठिकाणी दोन मतं बीजेपीला किंवा बीजेपीला एक मत पोल झाल्यानंतर दोन मतही ट्रान्सफर करण्याची सोय केली गेली आहे. काही ठिकाणी बीजेपीला एक मत पडलं की तीन मतं ट्रान्सफर करण्या त्या ठिकाणी केली होती. आणि अशा पद्धतीनं मग अनेक उमेदवारांची मतं त्यांना घेऊन आपण पाहिलं असेल या सोलापूरमध्ये साठ साठ सत्तर सत्तर हजार मतांनी ही निवडून येऊ शकतात का पाठीमागच्या पाच महिन्यामध्ये? आणि आता काय असं घडलं की त्या ठिकाणी तुम्हाला लोकांनी मतदान टाकलं पाहिजे. फक्त लाडक्या बहिणीचा फार्स केला गेला. प्रत्येक तालुक्यामध्ये मी जे तालुक्यामध्ये आकडेवारी काढलेली आहे त्यांना चार ते एक्केचाळीसशे मतं म्हणजे चार हजार साधारणतः मतदान या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून मिळालं, त्यापेक्षा ज्यादा काय मिळालं नाही. परंतु अशा पद्धतीनं या राज्यामध्ये ही लोकशाही संपलेली आहे. आता उद्या आम्ही चैत्यभूमीवर मी जाणार आहे. त्या मारकडवाडीची माती आम्ही बाबासाहेबांच्या पायावरती अर्पण करणार आहे आणि त्या ठिकाणाहून मात्र आम्ही रणशिंग फुंकणार आहे. ही लोकशाही वाचवली.